राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी बिहार निवडणूक निकालाबाबत माध्यमांशी संवाद साधला.
बिहारचा आता जो निकाल लागतोय, जी बढत त्यांना मिळते ते जर पाहिलं तर बिहारमध्ये कम्प्लिटली एनडीएचं सरकार हे येणार हे जवळपास निश्चित झालेलं आहे. बिहारची जनता जी पंधरा वीस वर्षापूर्वी विकास काय असतो हा त्यांच्या मने ध्यानी सुद्धा नव्हता, परंतु नितीश कुमार सारखं नेतृत्व किंवा मोदी साहेबासारखं नेतृत्व जेव्हा त्या ठिकाणी प्रस्थापित झालं, त्या ठिकाणी आलं आणि त्यांनी ज्या गतीने तो विकास केला, बिहारमध्ये कधीतरी इंडस्ट्री जाईल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं, परंतु बिहारमध्ये ते झालं. आता तिथलचा क्राईम रेट तुम्ही कमी झालेलं पाहताय, तुम्ही दारूबद्दलचे असलेले धोरण सरकारचं बदललेलं पाहताय. आणि मग जो बिहारी ज्याला गाव सोडून इतरत्र जावा लागायचा, आज तो त्या बिहारमध्ये थांबतोय आणि हेच मला वाटतं त्यांच्या यशाचा गमक असावा. आता बिहारमध्ये आम्हाला रोजगार मिळतोय, बिहारचा जनता डेव्हलपमेंट होतोय आणि म्हणून त्या सर्व बाबी धरून आज मोदी साहेबांनी आणि तिथे नितीश कुमारांनी त्या नस ओळखून बरोबर त्या लोकांना जे हवंय ते देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निवडणुकीमध्ये विरोधात बोलायला विरोधाकडे काही मुद्देही नव्हते. काय बोलणार आहेत, पोटचोरीवर बोलतील किंवा इतर बाबतीवर बोलतील, परंतु विकासाचा अजेंडा जो होता तो फक्त आणि फक्त मोदी सरकार आणि नितीश कुमारकडे होता. म्हणून ही जी निवडणूक झाली ही वन साइडच होणार होती हे जवळपास निश्चित होतं. परंतु तरीही लोक या वेळेला परिवर्तन करतील किंवा आपलं सत्ता येईल, आपलं सरकार येईल या भांडणामध्ये मग तिथलचे स्थानिक नेते असतील, काँग्रेसवाले असतील, जेडीयूवाले असतील, बाकीचे जे काही होते त्यांनी आपसामध्येच एकमेकाला पाडायचा सुद्धा तिथं प्रयत्न झालेला दिसून येतो. म्हणून हे सरकार मला वाटतं याला सर्वसामान्य जनतेने आता बिहार थांबणार नाही, बिहार आता विकास की ओर या पद्धतीने त्यांनी मतदान केलेलं आहे आणि त्याचा परिणाम असा झाला आहे आज पुन्हा एकदा बिहारमध्ये लोकशाहीला अपेक्षित असलेलं सरकार ते स्थापन होतंय, याचा आम्हाला निश्चित आनंद आहे. नाही तर घोळ असणं हा भाग वेगळा, त्या घोळमध्ये जे काही निवडणूक आयोगाला जे कळायचं तुम्ही दरवेळेला पाहता की अनेक मतदार वगळले जातात, मृत लोकांचे नावं येणे, दुबार नावं येणे, हे हा जो प्रकार आहे हा काही ठराविक ठिकाणी निश्चित काही ठिकाणी आढळून पण आला होता आणि त्याच्यावरती कारवाई सुद्धा झालेली. म्हणून तो मुद्दा आता बाजूला पडलेला आहे. मूळ जे मतदार आहेत त्यांनी केलेलं मतदान काय म्हणतं याला महत्व आहे आणि त्यांनी योग्य तो निर्णय घेतला असं आमचं तरी मत आहे. ना आता तो पक्षाचा त्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे, परंतु निश्चितप्रमाणे मला वाटतं योग्य तो निर्णय होईल. आता बिहारमध्ये वादाचं कोणतंही कारण राहणार नाही आणि या वेळेला शक्यता अशी नाकारता येत नाही. दोघंही भाजप असेल की नितीश कुमार असतील, हे सत्तेचं बरोबर समान वाटप करून योग्य त्या पद्धतीनं हे सरकार चालवते. त्याच्यामध्ये रामविलास पासवान पासवानचा मुलगा पण आहे, त्यालाही काही त्या सत्तेमधला मोठा हिस्सा मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आता हे सगळ्या घडामोडी ह्या पूर्णपणे निकाल हाती आल्यानंतर घडतील.
ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित पुन्हा.
आता ईव्हीएम होणारच ना, जिथे पराभव होतो त्या ठिकाणी ईव्हीएम मशीन मध्ये गडबड झाली, तिथे असं आणखीन काही दादागिरी केली, काही आरोप करायला हे आता मोकळे आहेत आणि हेच टिमकी वाजवत ते पाच वर्ष फिरणार आहेत. पराभूत माणूस एक आपला असलेला पराभव हा इतरांच्या माथी मारण्याचा प्रयत्न जरूर करतो. म्हणून ते आता वोट चोरी झाली म्हणतील, मतदार याद्यामध्ये घोळ आहे असं म्हणतील, ईव्हीएम मशीन गडबड आहे असं म्हणतील, आणि हे आता लोकांना दरवेळेला ते ऐकून सुद्धा कंटाळा आलेला आहे. लोकशाहीला जर मानत नसाल, घटनेला मानत नसाल तर असे आरोप करणं हे त्यांचं ठरलेलं गणित असतं.
आरोप केला की निवडणूक यादीमध्ये किंवा त्या याद्यांमध्ये घोळ केला होता, अफरातफर केली म्हणून.
असा कधी घोळ होतो का? त्या विरोधी पक्ष नेता राहिलेल्या माणसाला एवढं सुद्धा कळत नाही की मतदार नोंदणीचा हा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. या प्रक्रियेमध्ये आजही तुम्ही आता आत्ताच्या घडीलाही मतदार नोंदणी करू शकता किंवा मतदार तुमचं शिफ्टिंग असेल तर तेही करू शकता. म्हणून अशा गोष्टी या प्रक्रियेचा भाग असतो. जर माहिती नसेल तर त्यांनी त्या कलेक्टरशी बोललं पाहिजे होतं, त्यांची चौकशी केली पाहिजे होती. परंतु आपल्या हाती काही लागत नाही. पण शिरसाटचं नाव घेतलं ना तर ते बातमीला महत्व येतं. या अनुषंगाने केलेलं ते स्टेटमेंट आहे. निवडणूक आयोग निवडणूक आयोगाने निवडणुका चांगल्या पार पडल्या.
एनडीए आणि निवडणूक आयोग.
सगळा बिहारसारख्या ठिकाणी निवडणुका घेणे आणि यशस्वी पार पडणे, त्यामुळे कदाचित अभिनंदन केलं असं, परंतु त्यांनी खोचकपणे जे काही निवडणूक आयोगाचं किंवा एनडीएचं अभिनंदन केलंय, त्यांना अखेरला विरोधी पक्षामध्ये बसायचंच होतं किंवा बसणारच आहोत याची पूर्व पूर्वकल्पना त्यांना आली होती. हा आता त्या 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 विभागाचा निर्णय आहे आणि तो घेण्याचा अधिकार त्यांना आहे, म्हणून यावर वाद वगैरे होणार नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेब यावर निश्चित तोडगा काढतील. ठाणा असेल की महाराष्ट्रातला कोणताही जिल्हा असेल, त्या ठिकाणी सर्व पक्षाची भूमिका, मग ते शिवसेनेची असेल, भाजपची असेल, राष्ट्रवादीची असेल, सन्मानजनक पूर्वक जर युती झाली तर करावं असं प्रत्येकाचं मत आहे. आणि त्या ठिकाणच्या स्थानिक कार्यकर्त्याच्या मतावर सुद्धा युती करायची की नाही करायची हे ठरवलं जाईल असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. म्हणून आता निवडणुकीचा धुरळा आता उठलेला आहे. आता पुढे आणखी एक आठ पंधरा दिवसामध्ये याच्याबद्दलचं स्पष्ट काय, ज्या कोणत्या कोणत्या ठिकाणी युती होणार, कोणत्या नाही होणार, हे सगळं चित्र स्पष्ट होईल. असं काही नाहीये. हे तुम्हाला फॉर्म भरायला तीन दिवस बाकी आहेत, नंतर फॉर्म वापस घ्यायला सुद्धा काही कालावधी दिलेला आहे. त्या मधल्या पिरियडमध्ये या सर्व गोष्टीचा निर्णय होईल.
आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामधल्या सात पैकी बऱ्याच ठिकाणी, म्हणजे बहुतांश ठिकाणी शिवसेना स्वतंत्र लढण्याच्या तयारीत आहे. म्हणजे वैजापूर, त्याच्यानंतर सिल्लोड, त्यानंतर पैठण, कन्नडमध्ये.
ज्या ज्या ठिकाणी आमदार आहेत आणि मजबूतीने आहेत, आमच्या संभाजीनगरमध्ये सहा ठिकाणी आमचे आमदार आहेत, तीन ठिकाणी भाजपचे आहेत. म्हणून त्यांनी यांच्या मतदारसंघामध्ये जर उमेदवार उभा केला तर मग युती होणार नाही आणि म्हणून त्या त्या आमदाराला त्यांचा निर्णय घेण्याचा अधिकार पक्षाने दिलेला आहे. ते काय निर्णय घेतील हे काही दिवसात आपल्याला कळेल.